न्यायासाठी ज्ञानेश्वर मुंडे यांचा विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न, एका पत्नीचा आक्रोश, एका व्यापाऱ्याचा निर्घृण खून, अठरा महिन्यांपासून न्यायासाठी चाललेली झुंज, पण आज ती पत्नी विष घेऊन बेशुद्ध पडले, कारण तिला विश्वास उरलेला नाहीये राज्यावर, पोलिसांवर आणि कायद्यावर. हे प्रकरण आहे परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या हत्येचं. बावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी भर दिवसा तहसील कार्यालयासमोर त्यांची निर्घृण हत्या झाली. महादेव मुंडे हे परळी येथील व्यापारी होते. ते पिग्मी गोळा करण्यासाठी घरातून बाहेर पडले, ते घरी परतलेच नाहीत. त्यांची गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली. शरीरावर धारदार शस्त्राने वार केलेल्या जखमा होत्या. त्यांच्या जवळील मोबाईल, अंगठी, लॉकेट आणि एक ते दीड लाख रुपये रोख रक्कम गायब झाली होती. आर्थिक व्यवहारावरून हत्या झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलं. तपासादरम्यान पोलिसांनी आठ दिवसात आरोपींना अटक होईल असं आश्वासन दिलं, पण उलट शव जाळण्याची परवानगी देण्यात आली, ज्यामुळे तपास कमी झाला. या घटनेला अठरा महिने उलटून गेले आणि अजूनही एकही मारेकऱ्याला अटक झालेली नाही. सात वेळा तपास अधिकारी बदलले गेले, पण दोषींना कोणी हातही लावला नाही. या संदर्भात वेळोवेळी महादेव मुंडे यांच्या पत्नी आणि कुटुंबाने पोलिसांना भेटून आरोपींना अटक करण्याची मागणी केली, मात्र तपासामध्ये काहीच निष्पन्न होत नसल्याचे मुंडे कुटुंब आक्रमक झाले. त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत ज्वलनशील पदार्थ ताब्यात घेतले. दरम्यान पोलीस अधीक्षकांची भेट झाल्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी माझ्या सिंदूरला न्याय द्या अशा प्रकारची मागणी केली. सीआयडी मार्फत चौकशी करू असं पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिल्याची माहिती ज्ञानेश्वर मुंडे यांनी दिली. पोलीस अधीक्षकांच्या भेटीनंतर त्यांनी बाहेर येऊन मीडियाशी संवाद साधला. सकाळी मुंडे कुटुंबियांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, पण पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे तो टळला आणि त्यानंतर घडलं असं काही जे काळजाचे घालमेल करून गेलं. त्यांच्या गाडीत बसल्यावर ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन करून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांचा श्वास अडखळायला लागला. त्यांना बेशुद्ध अवस्थेत बीड जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. बॉटलमध्ये नेमकं कुठलं औषध होतं याची माहिती मिळालेली नाही. परळीत माझ्या नवऱ्याची अठरा महिन्यांपूर्वी हत्या करण्यात आली, मात्र अजूनही माझ्या कुटुंबाला न्याय मिळालेला नाही. जसं संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये सरकारी पक्षाकडून C I D, S I T स्थापन करण्यात आली होती, तसेच माझ्या नवऱ्याच्या खून प्रकरणातही राज्याचे गृहमंत्री तथा मुख्यमंत्री यांनी त्याच पद्धतीने C I D, S I T स्थापन करून गुन्ह्याचा तपास तात्काळ करावा व माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा असं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलं होतं. या सगळ्या घडामोडीनंतर पोलीस अधीक्षकांनी ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली, सीआयडी मार्फत चौकशीचे आश्वासन दिलं, पण प्रश्न राहतो तो अठरा महिन्यात न्याय का मिळाला नाही?
आमदार सुरेश धस यांनी आरोप केले की आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत आणि ते वाल्मिक कराडच्या मुलाच्या संपर्कात आहेत. तर मग कोणाचं संरक्षण आहे या मारेकऱ्यांना? बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कवत यांनी एक डीएसपी स्तराचा अधिकारी तपासाला पुन्हा समर्पित केला आणि हे प्रकरण स्थानिक होण्यासाठी वर्ग करण्यात आलं आहे. राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनेवर संताप व्यक्त करत राज्य सरकारकडे तात्काळ न्यायासाठी आग्रही भूमिका घेण्याची मागणी केली. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून वाल्मिक कराडने फोन करून पोलिसांना तपास थांबवण्यास सांगितले आहे, असा गंभीर आरोप ज्ञानेश्वर मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती केला आहे. इतकंच नाही तर त्यांनी एक महिन्यात न्याय मिळाला नाही तर मी माझं जीवन संपवणार असल्याचे सांगत पोलिसांना एक महिन्याचा अल्टिमेट सुद्धा दिला आहे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर केलेल्या या आरोपाची चौकशी होते का हे पाहावं लागेल. पण आता हे प्रकरण अधिक गडद होत चाललं आहे. हा फक्त महादेव मुंडेचा खून नाही, ही न्यायव्यवस्थेची कसोटी आहे. आज एक पत्नी आपल्या जीवाचं बलिदान देऊन प्रश्न विचारते, किती वाट बघावी आम्ही न्यायासाठी? आज आपण आवाज उठवला पाहिजे, कारण हा अन्याय आपल्याही गाठी पडू शकतो. महादेव मुंडे हत्या प्रकरणात अटक अजूनही झाली नाही, मात्र नवीन तपासाच्या दिशेने ताबडतोब पाऊल उचलले आहे. कुटुंबीय, राजकीय भूमिका, पोलीस प्रशासन सर्वांनी आता वेगाने न्याय मिळवण्याच्या दिशेने प्रयत्न केले पाहिजेत. या प्रकरणावर भविष्यात काय पुढाकार होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा तपास आहे की तमाशा? आजचा दिवस संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा ठरला. हे केवळ एका माणसाच्या हत्येची कथा नाही, ही आहे एका स्त्रीच्या अन्यायाविरुद्ध लढण्याची, तिच्या सिंदूरसाठी न्याय मागण्याची आक्रोश कथा. पोलीस अधीक्षकांची भेट घेतल्यानंतर त्या एकाच वाक्यात सगळं जग सांगून गेल्या, माझ्या सिंदूरला न्याय द्या. हा आक्रोश नाही, ही चेतावणी आहे. तपास पोलीस करत आहेत की राजकीय दबावाखाली कोण झाकला जातोय? एका कुटुंबाला न्याय देण्यासाठी तपास यंत्रणेला एवढा वेळ का लागतोय? ज्ञानेश्वरी मुंडे यांनी जानेवारी महिन्यात स्पष्ट मागणी केली होती, पण मिळाली फक्त आश्वासनं. म्हणूनच आज ती स्त्री विष घेते आणि जगाला विचारते, न्याय मिळवण्यासाठी किती वेळा मारावं लागेल? अठरा महिने अजूनही मारेकरी मोकाट. या सिस्टमने एका पत्नीला आत्महत्या करायला भाग पाडले.